असंच एकदा गाण्याच्या शोमध्ये एका मुलगीनं जजला विचारलं, सर जुनी गाणी जुनी का होत नाहीत बरं? तर त्या जजनी सांगितलं, जुन्या गाण्यामध्ये एकदम सगळं गाणं आहे ना अर्थपूर्ण असतं किंवा स्टार्ट टू एंडपर्यंत त्या गाण्याचा अर्थ आहे ना अगदी खूप छान असतो. पण हल्ली नवीन गाणी आहेत ना ट्रेंडिंगला असतात, एक महिना चालतात आणि नंतर आपण विसरतो. पण जुन्या गाण्यांचं तसं काही नसतं बरं का. काय होतं, आपण जुनी कधी तर गाणी गुणगुणत असलो की ती आपल्याला भारी पण वाटतात आणि ती कधीच जुनी होत नाहीत. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये पदार्थ आहेत की झुणका भाकर, धपाटे, पुरणपोळी, बेसनवडी हे आहेत ना कधीच जुनं होत नाहीत, कारण की खूप ते अर्थपूर्ण पण असतात आणि खूप टेस्टी पण असतात. तर इथं आपण बेसनवडी करणार आहोत, त्यासाठी इथं घेतला आहे मिक्सरचा जार, भरपूर असा लसूण घातला आहे त्यामध्ये, आलं 1 इंच आणि मिरच्या घ्यायच्या आपल्या आवडीनुसार, जितकं तिखट आवडतं ना तिथं इथं आपण मिरच्याचा वापर करणार आहोत. आणि हे आता मिक्सरमध्ये थोडंसं मोठं मोठं बारीक करून घ्यायचं. झुणका वडी करताना हे महत्त्वाचं आहे. किंवा तुम्ही लाल तिखट म्हणजे चटणी घालून करणार असाल तर फक्त आलं आणि लसूण पेस्ट केले तर सुद्धा चालतं. तर चला कढई ठेवल्या गॅसवर, छान अशी गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं 4 ते 5 चमचा, म्हणजे जरा बेसनवडीला तेल थोडंसं जास्त लागतं रेग्युलर झुणका करतो त्यापेक्षा. त्यामध्ये घालायची मोहरी 1 चमचा, जिरं घालायचं आणि हे चांगलं तुडतुडीत उड्या मारून द्यायचं. म्हणजे ह्यानंतर ह्यामध्ये घालायचा कढीपत्ता. तर जिरं मोहरी ह्यामध्ये कांदा घालायची गरज नाही किंवा जास्त कुठला पदार्थ घालायची गरज नाही, तरीसुद्धा आपले जुन्यातले हे पदार्थ आहेत ना कमी वस्तूसुद्धा खूप छान टेस्ट देत असतात. त्यामध्ये घातले कढीपत्ता आणि कढीपत्ता चांगला भाजला की आपण जे आलं लसूण आणि मिरचीचा जो ठेचा करून घेतला आहे ना तो लगेचच टाकून द्यायचा. म्हणजे हे सर्व साहित्य बारीक करून घेतलं होतं झणझणीत, हे आता परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं. आणि ही मिरची घ्यायची आता परतून. तर काही वेळेला काय होतं, मिरची न खाणारी लोकं लाल तिखट असताना घरगुती लाल चटणी त्याचासुद्धा वापर करून हा बेसनवडी केली जाते. तर हा मिरची लसूण आलं चांगलं परतून झालं, भाजून झालं की त्यामध्ये घालायची हळद आणि हळद घालून थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरचं जार आहे ना त्यामध्येच मी थोडं पाणी घेतलं होतं. बेसनवडी करायची आहे त्यामुळे पाण्याचा जास्त इथं वापर करायचा नाही, त्यामध्ये अगदी लागेल तेवढंच पाणी घ्यायचं. म्हणजे इथं मी पावशेर घेतलं आहे, त्याला एक अर्ध फुलपात्रेपेक्षा थोडंसं इथं पाणी जास्त ओतलं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ. तर त्यानंतर काय करायचं, जेव्हापर्यंत पाणी उकळत आहे तर ताटाला एका तेल लावून घ्यायचं. जे आपलं तेल शिल्लक ठेवलं होतं ना मी, तेच इथं तेल मी वापरलं आहे आणि सर्व ताटाला हे तेल लावून घ्यायचं. म्हणजे वड्या आहेत ना व्यवस्थितरित्या निघल्या जातात, चिटकत नाहीत खाली.
तर ताटाला तेल लावून झालं की हे मिश्रणसुद्धा छान उकळलं आहे आणि उकळलेल्या मिश्रणमध्ये आता काय करायचं, एक अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चांगला हाताच्या साहाय्यानं खसखस चोळून घालायचं. ओव्यानं असं खमंग टेस्ट येते ह्या बेसन वडीला. तीळ घालायचं एक चमचा आणि हे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं. मला सांगा, एवढे छान पदार्थ घातल्यानंतर ह्या पदार्थाला किती छान टेस्ट चव येत असेल बघा. आणि पूर्वीच्या काळी केलेले कोणतेही पदार्थ असू दे, झणझणीत, चमचमीत आणि विशेष म्हणजे चवीला भरपूर टेस्टी असतात बरं का. तर हे आता काय करायचं, आता बेसन आपण आता घालून घ्यायचं यामध्ये जे आपण घेतलं होतं ते. म्हणजे कसं ह्या गाठीसुद्धा होत नाहीत ह्या वस्तूनं. आणि तुमच्याकडे उलटण्याच्या साहाय्याने तुम्हाला जमत असेल तर तरीसुद्धा तुम्ही हे मिक्स केलं तरी चालतं, गाठी तयार होत नाहीत, बिन गाठी होता. हे आता बेसन चांगलं ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण की ह्यामध्ये आपण पाण्याचा वापर कमी केला आहे, त्यामुळे गाठी होण्याच्या जास्त शक्यता असते. तर हे आता हे पीठ सगळं घालून घेतलं ह्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून द्यायचं. जे मिश्रण आपण पाण्याचं होतं ठेवलं होतं ना त्यामध्ये आता बघा छान असं हे मिक्स करून घेत आहोत. असं मस्त असं झणझणीत असं आहे, घरामध्ये वास सुटला होता. आणि त्याच्याबरोबर आपण भाकरी खाल्ली चालते किंवा बेसनवडी अशीच खाल्ली जाते. काही वेळेला काय असतं, जे डोहाळे जेवणाचे कार्यक्रम असू दे किंवा गरोदर बायकांना ही बेसनवडी खूप आवडत असते किंवा चमचमीत असे पदार्थ खावडत असतात त्यांनाच मी विशेष म्हणजे त्या प्रेग्नंट बाई माझी भाऊजई आणि माझी भाची आहे ना, दोघीसुद्धा आहे, त्यांच्यासाठी मी ही वडी करत आहे खास तयार. तर एकदम छान अशी झणझणीत अशी. तर हे झालं आहे आपलं मिश्रण, थोडंसं वाफवून घ्यायचं 2 मिनटं आणि वाफवल्यानंतर आता ते जे आपण तेल घालून ठेवलं होतं ना त्यामध्ये घालून घ्यायचं. आणि एका वाटीला, म्हणजे तेच वाटी होती माझ्याकडं, त्या वाटीलाच तेल लावलं होतं. आणि आता हे छान असं थापून घ्यायचं, म्हणजे सेट होते ही बेसन वडी किंवा हे बेसनचं मिश्रण. आणि आता हे थोडंसं थंड झाले की आपण एक एक करून ह्यावर हे घालायचं आहे, खोबऱ्याचा कीस घालायचा, म्हणजे ते महत्त्वाचं पार्ट आहे बरं का. खोबऱ्याचा कीस आणि कोथिंबीर ह्या दोन्हीसुद्धा नाही बेसन वडीला खूपच खूपच महत्त्वाचे पदार्थ आहेत. त्यावर असे घातले ना छानच असं हे बेसनवडी छान लागते पण, आणि विशेष म्हणजे देखणी पान दिसते. तर हे आहे आपली छान हिरवीगार कोथिंबीर देशी घेतली आहे कट करून, हे ओलं खोबरं घेतले. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुके खोबरं वापरलं तरीसुद्धा चालतं. हे छान असं डेकोरेट करून घ्यायचं, त्यावर टाकून द्यायचं. वाळं खोबरं कसं लगेच निसटलं जातं, ओलं असल्यामुळं हाताला चिटकत आहे बघा, पण ओलं खोबरं गुळचीट असलं की छान लागतं आणि बेसन वडीला आहे ना ओलं खोबरं छान लागतं. तर तुम्ही ह्यावर आता घालायची छान अशी देशी कोथिंबीर. बघा झाली ना आपली छान अशी जुन्या जुन्या काळातली किंवा आपल्या पूर्वज जे करत होते बेसनवडी त्याच पद्धतीची छान अशी. तर इथं कोथिंबीर घालून घेतली आहे देशी आणि ही थंड झाल्यानंतर लगेचच कट करायला घ्यायची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. अगदी तुम्हाला पटलं असेल ना की जुन्या वस्तू कधीच जुन्या होत नाही, त्या टेस्टीच लागतात, कधीही करा केव्हाही करा आणि खाल्ला तरी म्हणजे हे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा कंटाळा येत नाहीत. आता पिझ्झा बर्गर खाल्ले एका दुसरं तीन जास्त खाल्ले की आपले पोट बिघडतं, मनातून उतरलं जातं. पण हे पदार्थ आहेत ना अजिबात आपल्या मनातून उतरत नाहीत किंवा कंटाळा येत नाहीत खाऊन. तर हे आता उभे आडवे असे कट मारून घ्यायचे आणि छान असं आपल्या आवडीनुसार तुम्ही डेकोरेशन आणि फार करू शकता ह्यावर. तुम्ही ह्यावर पुदिन्याचे कट करून पुदिनासुद्धा एक एक जण कट करून घालतात, आमच्याकडे तर घालत नाहीत अजून. तर मी एका ठिकाणी बघितले पुदिनासुद्धा कट करून घातला होता, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट आलती. तर ही बघा बेसनवडी छान अशी तयार झाली आहे. आपलं मिश्रण घट्ट असल्यामुळं हे एकदम मग केक कट झाल्यासारखं झालं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझ्या भाचीला आणि भावजाईला खूप आवडली. ह्यावरचा खोबऱ्याचा किस, कोथिंबीर ह्यानंसुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि ही रेसिपी तुम्हाला बघायला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.